नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण नारळी भात बनवतोय. नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळाचे विविध प्रकारचे पदार्थ आपण बनवतो. आज याच नारळी पौर्णिमेनिमित्त मी नारळी भात दाखवणार आहे. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने नारळी भात कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी बासमती तांदूळ 1 वाटी घेतला आहे, तूप, ओल्या नारळाचा चव 1 वाटी, गूळ 1 वाटी, इथे काजू, 5 लवंगा, बदाम, बेदाणे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतली इथे मी. चला तर मग आता सुरुवात करूयात. इथे मी पहिल्यांदा तांदूळ धुवून घेते. 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. तांदूळ इथे आता माझे स्वच्छ धुवून झालेत. आता कुकरमध्ये 2 चमचे तूप घातले. तूप छान गरम झालं की त्यामध्ये लवंगा टाकायच्या. लवंगा छान तडतडू द्यायच्या आणि मग आता त्यामध्ये आपल्याला धुवून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये लवंगेचा वास खूप छान लागतो भाताला, त्यामुळे लवंग नक्की घाला. आता आपला तांदूळ छान भाजून झाला आहे. थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं. कुठलाही गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ घालावं. आता इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेत तर 2 वाटी गरम केलेलं पाणी घातले. आता मी झाकण लावते आहे. झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्यात मी. शिट्ट्याही इथं माझ्या झालेल्या आहेत कुकरच्या. आता पॅनमध्ये तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तूप घातले, काजू बदाम घालून 2 ते 3 मिनटात परतवून घेते. त्यामध्ये बेदाणे पण घातलेत मी. सर्व ड्रायफ्रूट्स परतवून घेतलेत. आता मी ड्रायफ्रूट्स काढून घेते. ड्रायफ्रूट्स तळून झालेत, मी काढून घेते ड्रायफ्रूट्स. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला ओला नारळ घालायचा आहे. आता तो एखाद मिनटं छान परतवून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला गूळ घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घेते. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच हलवत राहायचं आहे. आता गूळही मेल्ट झाला आहे. आता यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातली आहे. सर्व छान आता मिक्स करून घेते आहे. वेलची पावडर आणि जायफळनं सारणाला खूप सुरेख वास येतो, नक्की घाला. आता इकडे आपला कुकरही झालेला आहे, तुम्ही बघू शकताय भातही आपला आता छान झाला आहे. वासही खूप सुरेख येतो, लवंग घातल्यामुळे वास खूप सुरेख येतोय. आता हा भात आपल्या ह्या सारणामध्ये घालून घेते. भात सगळा घातला आहे मी सारणामध्ये. आता तो सर्व मिक्स करून घ्यायचा.
भात मी आता सगळा मिक्स करून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आला आहे. गुळामुळे कलर खूप सुरेख आला आहे. तुम्हाला दुसरा वरून कलर घालायची गरज नाही. हा नारळी भात चवीला खूप सुरेख लागतो, करायलाही अगदी सोपा आहे. आता भात छान आपला परतवून छान झालेला आहे. आता यामध्ये तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स, वरून 1 चमचा तूप घालायचं आणि झाकण घालून एक 5 मिनटं मंद गॅसवर वाफ काढून घ्यायची. आता एक छान वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता भात आपला आता तयार आहे. मस्त असा नारळी भात आता आपला तयार झाला आहे. खूप सुरेख वास येतोय. चला तर मंडळी, या पद्धतीने नारळी भात नक्की करून बघा. माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.